नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. या ठिकाणी बघा आपल्याकडं ब्लाऊज पीसमधून म्हणजे असे तुकडे वगैरे उरतात ना ब्लाऊज शिवल्यानंतर, त्याचा वापर आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. या ठिकाणी बघा एक ताट घेतला आहे, तुम्हाला ज्या साईजचं करायचं असेल ना त्या साईजचं बघा ताटावरचा रुमाल आपण बनवणार आहोत या ठिकाणी. इथं बघा मी डबल लेअर कापड घेतलेला आहे, कारण ब्लाऊज पीस खूप मोठे आता येतात साड्यांमध्ये, त्यातूनच उरलेला आहे, कारण छोटी बाई वगैरे जर असला ना तर भरपूर सारा कपडा उरतो. तर इथं बघा माझ्याकडं ब्लाऊज पीसमधून एवढं कापड उरलेलं आहे. तर इथं बघा मी असं गोल आखून घेतला आहे आणि कट करून घेतला आहे. आता तुम्हाला लहान मोठं तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. इथं बघा आता मी इथं साडीचे बघा काठ वगैरे उरलेले आहेत ब्लाऊज पीसचे मधलेच, ते घेतले आहेत. आणि दुसऱ्या ब्लाऊज पीसचा बघा हा कापड आहे, हा एक घेतला आहे. 5 इंच रुंदीची आपण एक पट्टी घ्यायची आहे, व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. हे जे आपण फ्रिल बनवणार आहोत 4 ते 5 इंच तुम्ही घेऊ शकता, कारण डबल फोल्ड करावं लागेल, म्हणून धागे दोरे आपले निघणार नाही. बघा अशा पद्धतीने मी कट करून घेतली पट्टी. कमी आता आपण याला जॉईंट देऊन घेऊ, असे डबल फोल्ड करून घ्या. बघा तुम्ही फ्रिल मोठी सुद्धा घेऊ शकता. बघा आता माझ्याकडे बघा ही पट्टी छोटीच होती म्हणून मी छोटी घेतली. याला सरळ शिलाई मारून घ्यायची डबल फोल्ड करून ना. तर आता आपण सरळ अशी याला शिलाई मारून घेणार आहोत. एकदम टाकावापासून टिकाव एकदम सुंदर असं आपलं हे ताटावरचा रुमाल तयार होतो. बघा आता आपली वटपौर्णिमा वगैरे त्यासाठी पण ताटावरती ठेवण्यासाठी मस्त रुमाल तयार होतो घरच्या घरी, अगदी 1 रुपया खर्च न करता. कारण आपण ब्लाऊज वगैरे लेस वगैरे आपल्याकडे पडलेलेच असतात, त्याचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. नाही केला तरी चालेल, पण थोडंसं दिसायला छान दिसतं लेस वगैरे लावल्यानंतर. या ठिकाणी बघा आपली पट्टीसुद्धा शिवून झाली आहे. आता इथला कुठला एक पार्ट घ्यायचा आहे बघा, तो सुईचा ठेवायचा, सुईचा आणि उलटं बघून घ्यायचं. सुईचा ठेवला आहे इथं मी, आणि आपल्याला हव्या तशा कमी जास्त अंतरावरती या प्लेट टाकून घ्यायच्या आहे. तुम्ही थोड्याशा लांब पण टाकू शकता, जवळ पण टाकू शकता. कापड जर जास्त असेल तर एकदम जवळ टाका, ते दिसायला एकदम छान दिसतं. अशा पद्धतीने पूर्ण राऊंडला आपण या प्लेट टाकून घ्यायच्या आहे. एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवत आहे मी. बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात तुम्ही म्हणजे संगीत वगैरे टाकू नका, आवाज देत जा व्हिडिओला, म्हणून इथे आवाज टाकत आहे मी. कधी कधी तिथं लाईटचा वगैरे प्रॉब्लेम असला का त्याच्यामुळं जास्त आवाज येतो बाहेरचा, रोड पण जवळ आहे त्याच्यामुळं कधी कधी नाविलाजानं आम्हाला संगीत वगैरे टाकायला लागतं व्हिडिओमध्ये.
2-3 दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नव्हता आला. इथं साईडला थोडंसं आपण डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. बघा तिथं आपलं पूर्ण फ्रिल आहेत ना ती जॉईंट करून झालेली आहे. या ठिकाणी एक्स्ट्राचे बघा धागे वगैरे कट करून घ्यायचे. इथं सुईचं उलटं बघून घ्यायचं. आता इथं उलटं ठेवायचं बघा आपल्याला. पूर्ण राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची. फक्त 2-1 इंच आपलं अंतर आहेत ना ते सोडून द्यायचं आहे. तिथून आपण पलटी करणार आहे. फक्त थोडंसं अंतर आपण पलटी करण्यासाठी सोडायचं आहे फक्त, बाकी पूर्ण राऊंडला शिलाई मारून घ्यायची आहे. आता या ठिकाणी बघा आपण इथून पलटी करून घेणार आहोत. व्यवस्थित पलटी करून घ्यायचं. इथं तुम्ही पूर्ण कडेने दाब टिप दिली तरी चालेल. इथं बघा आता ओपन आहेत ना आपण तेवढं फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. इथं शिलाई मारून घेतली आहे मग व्यवस्थित असं आपलं मस्तपैकी. आता जे काठ आहेत आपले इथं आपण सेंटर काढून घेऊ. सेंटर काढला आपण थोडंसं माझ्या पण सिल्क कापड असल्यामध्ये सर्कल थोडा सरकला होता. इथं बघा दोन काठ आपण जॉईन करून घेतले आहेत. असा फोल्ड करून इथं एक सर्कल कट करून घेऊ आपण. कडेकडे एक शिलाई देऊन घ्यायची बघा असे फोल्ड करून ना, म्हणजे दिसायला वगैरे छान दिसेल. चला या ठिकाणी बघा आपला सर्कल पण जॉईन झाला आहे. याचा सुद्धा आपण सेंटर काढून घेऊ. हे बघा सिल्की कापड असल्यामुळे थोडं सरकतंय, तुम्ही पिनअप वगैरे करून घेऊ शकता. माझ्याकडून थोडंसं क्रॉस होऊन गेलंच मला वाटतं, काय हरकत नाही. इथे बघा आपण सर्कल पण जॉईन करून घेतला आहे. थोडासा क्रॉस वाटतोय मला. तर आता एक आपण याला छोट्या सर्कलला पण अगोदर एक लेस जॉईन करून घेऊ.
या ठिकाणी बघा आता आपण डबल शिलाई मारून घेतली आहे लेसला. आता इथं दुसरी सुद्धा आपण एक लेस जॉईन करून घेणार आहोत. इथं माझा तुकडा होता, बघत होते मी पुरती का नाही. आता या ठिकाणी बघा आपण दुसरी एक थोडीशी जाडमधली लेस घेतली आहे, ती आता इथं कडेकडे आपण तर ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावू शकता किंवा नाही लावलं तरी चालेल, पण माझ्याकडे हाय लेस म्हणून मी लावत आहे. दिसायला पण छान दिसतं, थोडंसं कलरफुल सारखं, एकदम टाकाऊपासून टिकाऊ बघा आपलं. कारण असे लहान लहान शिलाई करताना आपण फेकून देत असतो, पण बघा किती सुंदर उपयोग झाला याचा. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ जर थोडा जरी आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होत राहतात. बघा फायनल लुक याचा तुम्ही बघू शकता, सुंदर असा कलरफुल आपलं हे ताटावरचा रुमाल तयार झाला आहे. तर आता मग भेटूया अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल.